नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. Ravi Karandeekar म्हणजे मी आणि हा माझा मित्र, हा माझा मित्र छोटा पिंपळ. कसा वाटला? छान आहे ना? हो, छोटासा आहे पण पानं बघा मोठी मोठी आलेली आहेत, है ना? मी काय करतो, टेकडीवर आलो ना की अधमधनं त्याच्या जवळ येऊन बसतो, त्याला बरं वाटतं. थोडंफार मी त्याच्याशी बोलतो सुद्धा. काही वेळेला मला काय बोलावं असं काही सुचत नाही, पण मी म्हणतो, काय कसा काय आहेस, <laughs> सगळं ठीक आहे ना, पाणी बिणी वगैरे सगळं व्यवस्थित मिळतंय ना, काही प्रॉब्लेम असेल तर सांग, आपल्या दादांना सांगेन. दादा म्हणजे चंद्रकांत दादा, सगळी चंद्रकांत दादांनी लावलेली आहेत ना, त्यामुळे काही अडचण आली ना तर काय काळजी करू नको, चंद्रकांत दादांना सांगेन मी. ओके. तो म्हणतो नाही नाही अरे सगळं मजेत आहे. तर असं ह्याच्याशी गप्पा मारून मारून माझी एकदम दोस्ती झालेली आहे. आणि मला कल्पना आहे की बघा आजचा दिवस बघा, आज आठ डिसेंबर आहे आणि आणखीन एक साधारणतः दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, तीस वर्षांनी जेव्हा असा मोठा होईल, मोठा होईल तर त्यावेळेला मला त्याच्याकडे असं बघावं लागेल, असं. <laughs> पिंपळाच्या झाडावर तसं आपल्याला काही चढता येत नाही, म्हणजे आपल्याला येत नाही, आपल्याला आपल्याला पिंपळाच्या झाडावर कोण राहतं माहिती आहे ना, मी काही त्याच्यापैकी नाही आहे, तर त्यामुळे मी फार तर त्याला असं कुरवाळेन, त्याला मिठी मारेन, त्याच्या जवळ येऊन बसेन, पण त्याच्यावर मी काही चढून बसणार नाही, आहे ना. तर अशी मी ह्याच्याशी आता दोस्ती करतो आहे. अरे म्हणजे कित्येक लोक आता माझ्या घरात झाड नाहीये म्हणून, पण कित्येक लोकांची ना त्यांच्या घरातल्या झाडांशी, म्हणजे अगदी कुंडीतल्या झाडा झुडपांपासून, रोपांपासून घराच्या अंगणातल्या झाडाशी केवढी घट्ट दोस्ती असते. बापरे. माझी मैत्रीण आहे ना, तर तिने तिच्या बंगल्याच्या दारामध्ये तिच्या मुलाचा जन्म झाला त्या दिवशी आपल्या नवऱ्याला सांगितलं की गुलमोहराचं झाड त्या कोपऱ्यात लाव.
तेव्हापासून तेव्हापासून जसं त्या मुलाबरोबर मुलाबरोबर तिच्या पोटच्या मुलाबरोबर जशी तिची माया जोडलेली आहे ना, तशीच त्या गुलमोहराच्या झाडाबरोबर पण तिची तिचे मायेचे बंध जो जुळलेले आहेत, मायेचे बंध जुळलेले आहेत. तर तर गंमत काय झाली की मध्ये वर्क फ्रॉम होम होतं ना, वर्क फ्रॉम होम, तिचा मुलगा I T मध्ये आहे, तर वर्क फ्रॉम होम होतं, तर तिचा मुलगा काय म्हणाला की चला एक सहा एक महिने त्यांनी घरी राहून काम केलं. नंतर तो म्हणाला की चला मी आता जरा जर्मनीत जाऊन राहतो. आणि नंतर तो सहा महिने जर्मनीत जाऊन राहत होता. वर्क फ्रॉम होम ना, इंडियातलं घर असू दे नाही तर जर्मनीतलं घर असू दे. तर तो गेल्यानंतर ना एक महिन्यानी तिला मुलाची खूप आठवण यायला लागली. तर <laughs> तर ती मला सांगायची की मी त्या झाडाच्या जवळ जायची, त्याला मिठी मारायची, त्याला कुरवाळायची आणि थोडा वेळ त्याच्या जवळ बसायची. आणि असं मी त्या माझ्या मुलाच्या जन्माच्या दिवशी लावलेल्या गुलमोहराच्या सान्निध्यामध्ये काही वेळ काढला ना की मला माझा मुलगा भेटल्यासारखा आनंद व्हायचा. तर अशा अशा माणसांच्या आणि झाडांच्या फार प्रेमाच्या गोष्टी आहेत. ही मला अगदी आत्ता ताजी ताजी प्रत्यक्ष मी माझ्या जवळच्या मैत्रिणीची गोष्ट सांगितली. पण अशा झाडांच्या आणि माणसांच्या खूप गोष्टी आहेत. मला आता आठवत नाहीये, पण पण आहेत. म्हणजे माझ्याही घराच्या आजूबाजूला जी काय झाडं आहेत ना, म्हणजे आत्ता आम्ही जिथे राहतो तिथे, तर त्या झाडांच्या बरोबर सुद्धा माझं असंच नातं आहे. म्हणजे माझं घर आहे तिसऱ्या मजल्यावर आणि घराच्या कुठल्याही खिडकीतनं किंवा टेरेसवर गेलो ना की मला अशी वेगवेगळ्या दिशांना असलेली सगळी सगळ्या सगळ्या दिशांनी आहे ना सगळी झाडं दिसतात ती. तर आता रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर जर मी वर राहायला गेलो तर ती झाडं माझ्या खिडकीतून मला दिसणार नाहीत. ह्याचं मला इतकं दुःख होतंय, इतकं दुःख होतंय.
काय विचारू नका. म्हणजे ती झाडं असणार, पण मी कुठून असं वर राहायला जाणार आणि खिडकीतनं मला ती दिसणार नाहीत. तर म्हणजे म्हणजे मला घरामध्ये किती एकाकी वाटेल कल्पना करा, की खिडकीतून बघितल्यानंतर जी दिसतात ती दिसली नाहीत. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला कळला का, की मला ती घराच्या बाहेर असलेली झाडं खिडकीतून दिसतात, पण ऍक्च्युअली ते माझ्या घरात राहणारीच झालेली आहेत. माझ्या दृष्टीने ती माझ्या घरात राहणारी एक व्यक्ती आहे, म्हणजे अनेक व्यक्ती आहेत, कारण खूप झाडं आहेत ना ते. गुलमोहराचं आहे, आंब्याचं आहे, चिक्कूचं आहे, नारळाचं आहे. तर हे सगळेजण माझ्या, हे सगळ्यांचं मिळून माझं कुटुंब आहे. हे माझ्या जेव्हा मी तो प्लान बघितला आणि वरचा फ्लॅट बघितला ना, तर तेव्हा मला जाणवलं. मी म्हटलं, अरे या फ्लॅटमध्ये जर मी राहायला गेलो तर माझ्या कुटुंबातले हे सदस्य नसतील तर ते घर मला किती मोकं मोकं वाटेल. त्या घरामध्ये मला अजिबात करमणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगतो बरं का. माझ्या घराच्या जवळ एक दुकान आहे आणि त्या दुकानाच्या दारात एक झाड होतं. ते माहिती आहे ना की झाडाची अशी वेडी वाक फांद्या वेड्या वाकड्या वा वाढल्या की कापतात ते. तर त्या झाडाला काहीतरी रोग वगैरे पण झालेला होता, तर त्यामुळे त्यांनी सगळ्या फांद्या कापल्या, सगळ्या बरं का. आणि असं झाडाचं जवळजवळ फक्त बुंधा ठेवलेला आहे की कंपाऊंडच्या भिंतीमुळे तो बुंधाही दिसत नाही. तर ते जे दुकान आहे ना, ते मला असं एकदम भकास वाटायला लागलं. इतकं भकास वाटायला लागलं ना की पूर्वी त्या दुकानात मी नेहमी किराणा माल घ्यायला जायचो, पण ज्या दिवशी त्यांनी ते झाड कापून टाकलं आणि ते दुकान असं बोडकं झालं, त्या दिवसापासून मी त्या दुकानात किराणा माल घ्यायला जाणंच बंद करून टाकलं. तर झाडांच्या बरोबर माणसाचं नातं फार छान जुळतं आणि असं खूप घट्ट होतं ते. आणि मला आवडतं काय की ते फक्त असं इमोशनल लेव्हलला राहतो असं नाहीये. झाड याचं व्यक्तिमत्व असं असतं ना की आपण त्याचा अनुभव फिजिकली, शारीरिक दृष्ट्या सुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे त्याच्या सहवासात आपल्याला राहता येतं.
है ना? त्याच्या सावलीत, त्याच्या सहवासात, त्याच्या जवळ त्याला मिठी मारता येते. तर त्यामुळे ती आपल्या आयुष्यातली एक महत्वाची व्यक्ती होते. तर आणि असं म्हणतात आणि असं म्हणतात बरं का, की झाडाला सुद्धा संवेदना असतात. त्याला आपण त्याच्या जवळ आलो, त्याला भेटायला आलो की त्याला कळतं म्हणे, म्हणे बरं का, म्हणे. तर त्याला त्या संवेदना असतात, त्याला त्या इमोशन्स असतात आणि आपण जवळ आलो ना की त्यालाही असा आनंद होतो. म्हणजे आता आता मला अशी खूप गंमत वाटते की या छोट्या पिंपळाला मी आलोय आणि मी त्याच्याशी बोलतोय, याच्यामुळे त्यालाही अशा गुदगुल्या होत आहेत, त्यालाही बरं वाटतंय, त्यालाही छान वाटतंय. <laughs> म्हणजे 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 अं, मला त्या शास्त्रज्ञांचं नाव आठवत नाहीये, पण तुम्हाला आठ माहितीये ना ते की त्यांनी संगीताचा, विशेषतः भारतीय शास्त्रीय संगीताचा झाडांवर काय परिणाम होतो याच्यावर खूप मोठा रिसर्च केलेला आहे. मला वाटतं बंगालमधल्या जाधवपूर युनिव्हर्सिटीमध्ये. आणि त्यांचा त्यांचा संगीतावरचा आणि संगीत आणि झाडं याच्यावरचा रिसर्च खूप फेमस आहे. नंतर त्यांनी संगीत आणि माणसं, मानू मानव माणूस, माणसाचं शरीर ह्याच्यावर पण खूप रिसर्च केलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या संगीताचा माणसाच्या शरीरावर खूप परिणाम होतो आणि परिणाम होतो म्हणजे इतका चांगला परिणाम होतो की माणसाच्या शरीरामध्ये काही बिघाड झाला असेल तर ते आजार, ते रोग त्या संगीतामुळे बरे होतात वगैरे वगैरे. माझा त्याच्यावर विश्वास आहे. आणि त्या त्याला म्युझिकल थेरपी म्हणतात. आणि त्या म्युझिकल थेरपीमुळे कुठल्या वेळेला कुठला राग ऐकायचा याप्रमाणे त्यांनी असं टेबल तयार केले, मी त्याप्रमाणे ते राग ऐकतो सुद्धा. तर सांगायचा मुद्दा काय की त्यांनी संगीताचा झाडावर काय परिणाम होतो ह्याचाही रिसर्च केला आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे संगीत ऐकून या झाडांच्या वाढीवर परिणाम होतो असं काहीतरी तो रिसर्च आहे. पण झाडांच्या म्हणजे जर त्यांच्या शारीरिक वाढावर शारीरिक वाढीवर जर परिणाम होत असेल तर त्यांच्या भावविश्वावर, त्यांच्या मनावर, त्यांच्या संवेदनांवर सुद्धा संगीताचा परिणाम होत असणार. जर संगीताचा होतो तर माणसाच्या बोलण्याचा, त्याच्या सहवासाचाही होत असेल, होत असेल की नाही तो? मला सांगा, या माझ्या मित्राला मी सकाळी इथे येऊन त्याला भेटलो आणि त्याच्याशी बोललो, मला जितकं बरं वाटतं तितकं त्याला सुद्धा बरं वाटत असेल की नाही? नक्कीच असेल. वाटतं की नाही? हो म्हणतोय. <laughs> चल येतो. Bye bye. Bye.